हा मिक्स करण्याची पद्धत बघा, मस्त आहे की घट्ट घट्ट असं ड्राय चिंबोरीचं.
मिक्स करतो.
अक्षुने काय आंबाड घेतले? हे बघा किती घेतले ह्याने, काय काय घेतले आता घरी गेल्यावर दाखवतो तुम्हाला. काय अक्षू?
हे पकड मी
हा ती पण मच्छी बघितली तरी कमीच, बरीच मच्छी आहे. आता ना रेसिपी आपण चालू करू घरी गेल्यावर.
हे कोणबी
किती आहे मच्छी
चार तऱ्हेचे आंबाड.
आता बाय दाखवतील बघा आपल्याला. काय काय दिले
कोणी दिलं? अक्षिणी.
अक्षुने घेतली, मी शूटिंग केली नाही त्याची, कारण का मी दाखवा मोऱ्या, म्हणजे चिंबोऱ्या बोलतो ना आपण, त्याचा प्रकार आहे मोऱ्या.
ह्या ह्या मोऱ्या. नाही, मोऱ्या मोऱ्या.
ओके. हे काय आहे? चिंबोऱ्या, आम्ही मोऱ्या बोलतो, तुम्ही काय बोलता? मोऱ्याच ना, मोऱ्याच. हे बघा साफ केल्या, दुपारी आणलेला. हा आता काय करता सांगा?
त्याला आता आल्याची पेस्ट लावणार.
आल्याची पेस्ट लावलं, ठीक आहे. पण अगोदर जे आपण कालवण दाखवलं त्याच्यात आणि ह्याच्यात फरक काय?
हम्म.
त्या कालवणात आणि ह्या कालवणात फरक काय रेसिपीचा?
हे काय वाटत टाकणार आता थोडं यात जास्त.
पूर्ण फरक वेगळी आहे ना रेसिपी, म्हणजे
ग्रेव्ही ग्रेव्ही
वाटणच टाकणार, लसूण बिसून वगैरे तसाच.
ग्रेव्ही ग्रेव्ही.
ग्रेव्हीचा.
नाही पण फरक आहे ना,
हा थोडी.
थोडाच फरक आहे, बराच फरक आहे ना, बराच फरक आहे.
हम्म. वाटण.
बरंच फरक आहे.
हा बघा, आपण नेहमी आपल्या चॅनलवर कायम अलिबागची मच्छीचं कालवण दाखवत असतो, अगोदर पण दाखवलं. हां, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला चिंबोऱ्यांचं कालवण दाखवतो. पूर्णपणे वेगळी रेसिपी आहे. हां, आणि आम्ही जे रेसिपी दाखवतो ते बरेच जण बघतात आणि डिटेलमध्ये दाखवतो, पण अस्सल जसं आम्ही करतो घरी तसेच रेसिपी दाखवतो चुलीवरची. आता अक्षुनी दुपारी घेतलेलं हे मोऱ्या चिंबोऱ्या, तर अक्षू बोलली की हे पाहिजेच. आता अक्षू काही व्हिडिओ समोर येत नाही, लाजते आता ती. <laughs> हा, आता अक्षूने सांगितलं आईला करा, चला सासूबाई करतील आता. आता स्पेशल रेसिपी काय आहे तर अलिबागचा मसाला, जो आपला अलिबागचा मसाला घ्या, आपला तिकडेच राहिला तो बघा. हा अगोदर पण रेसिपी दाखवली अलिबागच्या मसाल्याची. हा बघा, हा हा तो गरम मसाला असेल. हा का मग आम्ही दाखवतो माहित आहे, हा आपण मसाला घरी बनवलेला आहे, चुलीवर भाजलेला, मस्त की मिरच्या तापवलेला कडकडीत प्रमाणात आहे आपला. सगळेजण घेतात आपले यूट्यूब फॅमिली मेंबर. तुम्हाला पण पाहिजे असेल पूर्ण भारतामध्ये आपण होम डिलिव्हरी देतो. फक्त 820 रुपये किलो आहे. ओके, 820 रुपये किलो. हा अर्धा किलोचा पॅक आहे, 410 रुपये. आणि जे काय कुरिअरचे चार्जेस असतात ते आपण घेतो. कुरिअरचे चार्जेस नॉमिनलच आहेत, 50 रुपये 1 किलोला आहेत. मुंबई, ठाणे, पुणे, रायगड 50 रुपये. ओके, घरगुती चुलीवर भाजलेला अलिबागचा मसाला, अस्सल घरगुती मसाला तुम्ही पण मागू शकता. ह्याचंच आपण मस्त एक कालवण करून दाखवतात तुम्हाला झणझणीत चिंबोऱ्यांचं कालवण.
आल्याची पेस्ट लावू ना?
हा भाऊ, दाखवतो रेसिपी. सुरुवात कुठून करता सांगा?
हा, आता आल्याची पेस्ट लावायची.
आल्याची पेस्ट. ओके,
ती जरा जास्त टाकायचं.
आणि हे साफ कोणी केलं?
हे मीच केलं.
तुम्हीच केलं? मी बाहेर होतो, तव्याने साफ केलंय. जास्त लावले कमी आहे?
जास्त लावली जरा.
ह्याला जास्त लावायला लागतं काय?
वास वैस असतं ना जरा. वास नाही जास्त येत मग वैस.
म्हणजे काटेरी असतं ना त्याचं आवरण,
वैस वास येतं जास्त त्याला.
म्हणून जास्त लावलं. ते कशी भरलेली आहे का?
आंबट आंबट तिखट पाहिजे. हो, भरलेली आहे.
भरलेली होती ती बघा, दाखवा एखादी.
भरलेलीच आहे का?
भरलेली आहे, अक्षुला समजतं बरोबर.
जड आहे, जड आहे ती. हलकी असली ना. एका एका भरलेली आहे बघा दिसते.
<laughs> दिसते लगेच. किती वेळ ठेवायचं?
नाही, आता लगेच.
लगेच पटापट रेसिपी.
जरा पानं शोधून दे ना ती. गरम मसाला टाकते, टाकू.
आपला गरम मसाला कुठला? हा बघा, हा घरगुती गरम मसाला हा बघा टाकतोय,
याला गरम मसाला जरा.
अगदी थोडासा, पण ह्याला जास्त लागतो का?
हा,
हा, हे महत्वाचं आहे. गरम मसाला 2 चमचे टाकला, हळद 1 चमचा टाकली, एवढूसा छोटूसा चमचा आमचा.
4-5 पानं ती तेजपत्ता आहे बघ. मसाला पण टाकते.
आता आपला येतोय अलिबागचा मसाला. तो किती चमचे टाकतो बघू आता. 1 चमचा झाला मोठा, 2 चमचे झाला, अजून 3 चमचा.
सोनी, सुका करू का लिक्विड?
आणि मला सांगा चिंबोऱ्या किती होत्या? चिंबोऱ्या किती होत्या?
हा हा, बरं, जास्त ग्रेव्ही करू ना.
हो, चिंबोऱ्या किती होत्या? माझ्या अंदाजाने 10-15च्या आसपास होत्या ना. नेहमीप्रमाणे चुलीवरची रेसिपी. तेल टाकलंय, टोपाला राख लावले.
लेवण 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 बोलतात त्याला, लेवण.
काय लेवण? लेवण मला वाटलं इलेवन काय बोलतात. <laughs> लेवण म्हणजे राख लावतो त्याला लेवण बोलतात.
तेल का किती टाकले बघा. आता काय फोडणीला लसूण.
लसूण. काही लोक कांदा टाकतात, आम्हाला नाही कांदा जमत, लसूणच टाकतो.
कांदा हा विषयच नाही कालवणात.
हा, कांद्याने गोड लागतं कांदा.
तेजपत्ता ही एक, हे थोडं युनिक वाटलं काय नेहमीच्या कालवणांपेक्षा. आता इकडे काय चाललंय? खोबरं,
हे सुकं खोबरंच आहे, त्यातच फोडणीला देते.
सुकं खोबरं बारीक केलेलं,
हा
फक्त खोबरं आहे हो.
हा.
भाजलेलं आहे ना पण? हा भाजलेलं आहे.
हो, भाजलं.
सुकं खोबऱ्याच्या चकत्या केल्या, भाजल्या आणि वाटलं म्हणजे मिक्सरला लावलं.
भाज वाटलं.
ही एक प्रक्रिया एकदम सोप्यात सोपं.
साधं सोपं करायचं.
हा मिक्स करण्याची पद्धत बघा.
जरा मिक्स करतो.
नेहमीप्रमाणे मीठ, आपला जाड मीठ आत्ता टाकलंय हो.
जरा कमी टाकायचं, जरा खार असतं ना, लगेच खार असतं.
खाडीची वय नाही म्हणजे समुद्राचे असतं ना हे, आणि त्यात खारपणा असतो चिंबोरांमध्ये, त्यामुळं कमी मीठ टाकले. एक टिप.
जरा जरा चिंचेचं पाणी.
आता काय आहे? हा चिंच, घट्ट घट्ट चिंचेचं पाणी, जरा ना जास्तच आहे. <laughs> पिळून घेतलेली चिंच
हम्म.
मस्त घट्ट झाले बघा.
असं झाकण ठेवलं तर.
तुमच्या हातचं खायचं आहे बरेच जणांना हो.
<laughs> हो.
<laughs> पण तुमच्याच हातचं खायचं आहे हो.
हा. <laughs>
तुमच्या हातचं खायचं आहे बघून बघून. मग हॉटेल चालू करायचं आहे गेल्या. हे झेपत नाही घरचं, घरचंच करून करून कंटाळा आला त्यांना, दिवसभर कामच.
काय?
हा
हो मग.
हॉटेलमध्ये कधी करणार? आता झालेलं आहे मस्त आहे की घट्ट घट्ट असं ड्राय कोळंबीचं कालवण.
झाकण काढून
सॉरी कोळंबीचं नाही, मी आता कोळंबीचं कालवण खाल्लंय. आता हे कसलं आहे? चिंबोरीचं. दाखव सोनी किती घट्ट झाले दाखव. हे बघा असं आम्हाला असंच आवडतं म्हणून असं करायला सांगितलं.
जरा सोडते.
मस्त. चला आता उतराचा टाइम झालाय, चला.
आता टेस्ट करून दाखवतो मी. हे बघा, आता मी खाऊन दाखवतो तुम्हाला. खाऊन दाखवतो म्हणजे टेस्ट करून दाखवतो एक्झॅक्ट कशी झाली ती. तुम्हाला काय समजणार नाहीच, मलाच समजेल. चला, माझं पोट भरलं आहे आता. कारण का तुम्हाला माहीत आहे, एका दिवसामध्ये 2 व्हिडिओ केल्यात मी. कुठली कुठली, पहिलं कालवण होतं करंदीचं, म्हणजे ओली करंदी म्हणजे आंबाड, ओके, ती रेसिपी झाली अगोदरच्या व्हिडिओमध्ये. त्याच्यामध्येच कसलं, हां, निवडीचं कालवण होतं. एकाच व्हिडिओमध्ये 2 रेसिपी दाखवल्या. आता ही आजची तिसरी रेसिपी आहे दुसऱ्या व्हिडिओमध्ये. काय तर स्पेशल आपलं अलिबाग स्टाईल कसलं कालवण आहे. कालवण म्हणजे सुक्का आपण बोलू शकतो, चिंबोरीचं सुक्का कालवण, ओके,
सुकी chimbori.
सुक्की chimbori. आता बोलायला लागली बघा. हे अक्षू मला खाता नाही तो पण, काय ग
ऑप्शन नाही दादा, हातात घेतल्या बोलल्यावर खायला पाहिजे.
तू खा आता.
मला नाही येत.
एक नंबर. आणि हा डुका, डुका बाबा, दुसरं काय बोलतो त्याला?
नांगाच बोलतो, डुक्काच बोलतो.
नांगा, नांगा. हा बघ एवढूच आहे. हे मला एका हाताने खाता येत नाही, दोन हातानेच खायला लागतं. काय अक्षू, बरोबर ना? ये बात है. हे बघा दिसतंय. आता ह्यातला मला काय खाता येत नाही, अक्षू तू खा आता, पण एक नंबर झाले. भरलेले आहे. ओके, मी खातो आता. व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. मसाला मागवायचा असेल तर हा नंबर दिसतोय, व्हॉट्सअप करा मेसेज, डिटेल मिळून जाईल, घरपोच होऊन जाईल तुम्हाला पैसे पे केल्यानंतर. ओके, तर भेटू <laughs> पुढल्या वेळी. तोपर्यंत हसत राहा, आयुष्याचा प्रत्येक क्षणात आनंद घेत राहा. Bye bye.